हो काय काय तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय काय झालाय, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार निमित्त आम्ही चाललोय बाहेर फिरायला. तर कुठं चाललोय काय चाललंय हे आपल्याला माहित नाही, म्हणजे <laughs> Ichalkaranji चाललोय. भगतसिंग बागेत जरा बागेत जरा फिरून यावा असा मूड झाला आज, त्यामुळे भगतसिंग बागेत चाललोय फिरायला. दोघा तिघांना फोन केला तर फोन आलं नाही. तर आता रस्त्यावर जाता जाता जर आपल्याला कोण गाठ पडलं त्याला आपण गाडीवर घ्यायचं आणि मग बागेत जायचं. चला आता जरासं पुढे गेलो का नाही मग व्हिडिओ चालू करतो. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. आणि एक गोष्ट ती म्हणजे आज आपण लय खुश आहे, कारण काय माहिती आहे काय का खुश आहे हेच माहित नाही आपल्याला, कारण आपण आज लय खुश आहे, त्यामुळे आपल्याला आज बागेत जायला लागते, बागेत जाऊन जरा फिरून यायला लागते. चला आता पुढे जाऊया. आणि भावानो दिसते का तुम्हाला कोण आहे कोण आहे कोण आहे? वाळली उसा बरा हा सुट्टी नाही. तर भावानो आपला भाऊ गाठ पडलाय, त्यामुळे आता आम्ही बागेत नाही तर आम्ही डायरेक्ट धनंजय पवार डीपीला भेटायला चाललोय. आता नियोजन लागले तर बघू आता धनंजय पवार म्हणजे Dp dada बघायला भेटतात का बघूया, ते भेटतात का बघूया आम्हाला. ते थांबा जरा टर्न आलाय जरा. भावानो मगाशी सांगायचं राहिलं, कारण काय विषय झाला जरा गाडी टर्न आलेला त्यामुळे थांबवलेलो. आणि आम्ही direct Sosayati fornichr direct D P दादाला भेटायला आलोय. आता बघूया आपल्याला Dp dada भेटतात का बघूया. आणि मी तिसऱ्या तीन वेळा येऊन गेलोय, चौथ्यांदा आता बघायचं, चौथ्यांदा बघायचं जर आपल्याला भेटलीत तर मग आपण शंभर टक्के व्हिडिओ फोटो सगळं काढणार. तर थांबा आता पहिला आत जातो, दादा आहेत का बघतो. ऑन Dp dada आहेत आत, नाश्ता करायला लागला जरा, त्यामुळे आम्हाला बाहेर थांबायला लागले. एक दहा मिनिटानंतर आत गेलो की आणि व्हिडिओ चालू करतो. भावांनो आता आम्ही डीपी दादांना भेटून बाहेर आले. लय उशीर म्हणजे भेटायला मिळालं नाही, लईतले एक दहा पंधरा मिनटं भेटलो आम्ही, भेटून बाहेर आलो. खरोखर माणसाचा स्वभाव चांगला आहे. मी माझ्याबद्दल पण सांगितलं जरा की मी म्हणजे व्हिडिओत त्याने कमेंट विमेंट केलेत, माझ्या दोन तीन व्हिडिओतनी त्याने कमेंट केलेली आहे आणि ते कमेंट पण त्यांना सांगितलं की तुम्ही अशी अशी कमेंट केलेली आहे. मग त्यांना समजलं की मी आहे, म्हणजे माझ्या चेहऱ्यावरनं त्यांनी ओळखलं नाही मला की मी कोण आहे काय आहे. आणि त्यांना मी सांगितल्यानंतर त्यांनी ओळखलं मला. आणि त्यांनी मग त्यांनी पण एक दोन तीन टिप्स दिल्यात मला यूट्यूब चॅनलच्या, परत इंस्टाग्रामच्या. त्यांनी सांगितले, त्यांनी व्हिडिओबद्दल जरा सांगितले की कसं कसं तो व्हिडिओ बनव, असं तसं जरा इन्फॉर्मेशन दिलीत मला. खरोखर म्हणजे हे ऐकून लय भारी वाटलं मला, मला स्वतः मनाला. सोसायटी फर्निचरच्या बाहेरच उभारलो आम्ही, तर पडदा यायला लागला म्हणून बाहेर उभारले आणि तो आला की जरा तो पण भेटणार आहे, मग तो भेटला की मग डायरेक्ट दुसरीकडे जाणार आहे आम्ही. खरोखर भावानो आज म्हणजे मला वाटतं की तीन वेळा मी येऊन गेले आणि चौथ्यांदाही माझी वेळ होती की भेटायला आलोय आणि चौथ्यांदा मला Dp dada भेटलेत आणि खरोखर लय भारी वाटले मनाला. फोटो पण काढले, फोटो पण तुम्हाला म्हणजे दिसेल या व्हिडिओत. आणि खरोखर आज लय भारी वाटलं. आणि चला आता इथनं आता पडदा आला का नाही मग व्हिडिओ चालू करतो. चला शाहू महाराज आला बघा आता, येऊ तासभर आम्हाला उभा केलाय, तासभर आम्हाला उभा केलाय आणि आता आला बघा शाहू महाराज. कसा आहे बंडा, कसा आहे? चांगला चांगला बंडा. याचा पडदा एवढा पण होत आहे की नाही बरोबर येऊ पत्र म्हणजे Dp dada गायब झाले बा. हा हे पाच रुपये असले तर द्या बा, माझ्याकडे सुट्टी नाही तो मावशी. बघा ह्याच्याकडे बा, हे आमचा मालक आहे बा.
माझ्याकडे मावशी गुगल पे आहे बघा. पंधरा रुपये परत
पंधरा रुपये परत दे.
आणि आमचा परद्या वडा पण होत आहे की नाही बरोबर, ते आला म्हणजे आला गाडीवरनं यो आणि Dp dada कुठं तर बाहेर गेलेत. आता बघा सोस सोसायटीच्या फर्निचरच्या बाहेर आहे बघा परद्या आमचा इकडं जरा म्हणजे जरा समाजसेवा करलाय परद्या.
परत मागायला
पाच दहा रुपये द्यायला, पाच दहा रुपये द्यायला आमचा परद्या असं मदत करतोय. माझ्याकडे जरा सुट्टा नव्हतं त्यामुळे मी द्याय नाही. आणि आता भावानं डायरेक्ट आपण का नाही बघायची बागेत जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपत्र बघायला लागते. सुरुवातीला जरा आम्ही जरा असं जरा टाईट होतो मी, कारण आता जरा असं नॉर्मल झालोय. कारण विषय काय झालाय ते आता बागेत गेल्यावर सांगतो तुम्हाला. चल टिपेदाच्या इथनं डायरेक्ट आता का नाही चौगुले वडावर आलोय. चौगुले वडावर पण गर्दी ठीक आहे. आणि आता चौगुले वडा खाणार आम्ही. वाळीवसा बघा इथं आहे बघा. ओ श्यामबाई दिसता काय? हो काय काय आता डायरेक्ट चौगुले वडावर आले. चौगुले वडाचा वडा खातो आणि डायरेक्ट आता घरला जायचं आहे. परद्या येतो म्हणलाय, जर परद्या आला तर ठीक, नाही तर मग एकटा जायचं घराकडं. चौगुले वडा एक नंबर क्वालिटी आहे खरोखर. काय बी म्हणा, गर्दी ठीक असू दे का असू दे, खरं वडा खायला या लागते,
भावना गर्दी असल्यावर बरोबर क्वालिटी येत नाही.
या लागते वडा खायला. चपला विषय गर्दी बघायला पाठीमागं चपला की विषय. चला आता वडा खातो. हो काय बोलणार का?
पंगा कॉप चौघ खायला लागते.
सपलायचे. आणि भावानो डायरेक्ट आपण आता घरला आलोय. विषय काय झाला, पाऊस लई आलता, पाऊस लई आलता, त्यामुळे कनी डायरेक्ट घरला आलोय मी. आणि आता दाखवण्यासारखं काय नाही. आणि एवढंच म्हणजे ब्लॉग करायचा होता. आणि जसं जरा हे व्हायला लागले मला, म्हणजे माझ्या मनासारखं जरा झालं नाही. काय झालं नाही तर आता मी म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. उद्या सकाळ सकाळी जो ब्लॉग पडेल माझा त्या त्या ब्लॉगमध्ये सांगेन की माझ्याच मनासारखं काय झालं नाही. आता खरोखर आज Dp दादांना भेटून भारी वाटलं आणि जास्त काय सांगणार नाही आता. व्हिडिओ जरा असा बारका झाला आहे, पण असू दे, एवढे छोटे छोटे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात हे मला काल समजलं, काल नाही आज समजलं <laughs> की मोठे मोठे ब्लॉग असे नाही की लईच मोठे मोठे होतील ते दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचे, पण एक पाच पाच दहा दहा मिनिटाचे तरी ब्लॉग आवडतात लोकांना हे मला समजलं. जास्त काय सांगणार नाही या व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बागेत जायचं होतं पण बागेत जायला जर असं मिळालं नाही पावसामुळं. वातावरण पाच मिनिटात वातावरण झालं आणि आम्ही डायरेक्ट घराकडे आलो. त्यामुळे आता जास्त काय सांगण्यासारखं नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.